वडवळ नागनाथ येथे वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर. वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीने वाहनधारकांसह नागरिक हैराण. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे अरुंद रस्त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. येथील रस्ता रुंदीकरण करून होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न संपुष्टात आणावा अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकातून होत आहे.
वडवळ नागनाथ येथे टोमॅटो खरेदी विक्रीची मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठमध्ये परराज्यातून मोठ्या प्रमाणात गाड्या येत असतात. या वाहनांची अरुंद रस्त्यामुळे मोठी कोंडी होत आहे. हा रस्ता रुंद नसल्यामुळे नागरिकांत संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान या गावामध्ये संजीवनी वनस्पती बेट व नवनाथापैकी एक नाथांचं मंदिर आहे. या मंदिरात बाहेर गावातील नागरिक दर्शनासाठी येतात. या सर्व बाबीची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रशस्त रस्ता करून होणारी वाहतूक कोंडी सोडवावी अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.